नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? आज बनवायचं आहे आपल्याला उपवासाचा बटाटा आणि भेंडी. मग पहा बरं आता ही उपवासाची आणि हे भेंडी बटाटा आज आपल्याला कसा बनवायचा आहे. मस्तपैकी इथं भेंडी कट करून घेतली, बटाट्याचं बटाटा बी छान कट करून घेतला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, पण आपल्याला एवढा टाकायचा नाही आहे, अगदीच थोडा टाकायचा आहे. आणि त्याला लागणारं वाटण फक्त मिरच्या आणि खोबरं. मग तुम्ही अशा पद्धतीने हा भेंडी बटाटा कधी केला आहे का? चला आता हे वाटून घेऊया आपण. अगदी पाण्याचा थेंब अजिबात यूज करायचा नाही आणि आपल्याला हे वाटून घ्यायचे बा. चला वाटून झालेलं आता गॅसवर तर कढई ठेवलेली आहे. कढई अगदी छान पद्धतीने तापून द्यायची आणि मस्तपैकी याच्यात आपल्याला शेंगदाणा तेल टाकायचे. उपवासाला शेंगदाणा तेल अगदीच चालतं बरं का, दुसरं कोणतंही तेल ऑप्शनल नाही आहेत, फक्त शेंगदाणा तेल यूज करायचं. तेल आपलं तापत आलं आहे. आता आपण बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे पहा. आपल्याला आता तो बटाटा त्याच्यात टाकून द्यायचा. अगदी बटाटा संपूर्ण मी टाकून देणार आहे बघा. थोडंसं पाणी राहिलं ते बी साईडला काढलं. आणि ह्या तेलात कमीत कमी नव्वद टक्के तरी आपला हा बटाटा शिजला पाहिजे बरं का, अगदी वाफेवर. मग आता त्याच्यावर आपण एक दोन मिनटं झाकण ठेवूया. एक दोन मिनटांनी पुन्हा झाकण काढून पाहूया. हे बघा, बटाटा मस्तपैकी असा खालवर करायचा. आणि मग आपण जे वाटण वाटलं आहे खोबरं आणि मिरची, मग तुम्ही असं खोबरं आणि मिरची त्याच्यात घालून तर पहा, अगदी अप्रतिम असा हा बटाटा होतो उपवासासाठी, खूप छान. बटाटा आणि भेंडी उपवासासाठी खूप मस्त होते. आणि असं नाही की उपवासवाल्यांनीच खाल्ले पाहिजे, अगदी सगळ्यांनी खाल्ली तरीही चालते ही, अगदी चवदार आणि खूप छान अशी लागणार. पहा, चिकट बिकट अजिबात होणार नाही बरं का ही भेंडी बटाटा. खूप छान म्हणजे खूप छान होती मैत्रिणींनो. अशा पद्धतीने जर केली तर आता मी त्याच्यावर शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकला आहे. चला आता हे मस्तपैकी आपण खालवर करून घेऊया आणि आता झाकण ठेवूया. पहा बरं, मस्त झालेलं आहे. आणि मीठही टाकलेलं आहे बरं का आपल्या चवीनुसार.
पहा, भेंडी तयार झालेली, अगदी मोकळी फडफडीत अशी झालेली आहे बघा. मग तुम्ही ह्या पद्धतीने भेंडी नक्की करा. ह्या पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली ना तर खरंच उपवासाची एक भाकर काय दीड भाकरी खासान. आणि पहा, आपली भेंडी बटाटा एवढी सुंदर झालेली आहे, अप्रतिम, कलर बी खूप छान आणि अगदीच मोकळी फडफडीत. मग चला, आपण उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.